भारताच्या लष्करामधला एक प्रमुख मौल्यवान असा मूल म्हणजे आयएनएस विक्रांतनं कराचीवरती हल्ला केलाय. नौदलाकडून पाकिस्तानच्या पश्चिम किनारपट्टीवर हल्ला करण्यात आलाय. आकाशानंतर आता समुद्रातूनही पाकिस्तानची पाकची कोंडी केल्याचं सध्या पाहायला मिळतंय. त्यामुळे एकंदरीतच भारतीय नौदल असेल, सेना असेल, वायुसेना असेल यांनी पाकची तीनही बाजूंनी कोंडी केल्याचं चित्र सध्या पाहायला मिळतंय. एकंदरीतच आयएनएस विक्रांतनं कराचीवरती जी पाकिस्तानची राजधानी आहे त्यावरती हा हल्ला केला आणि आता त्याच पार्श्वभूमीवर भारतीय नौदल तीनही दलांकडून या पद्धतीनं कारवाई केली जाते. याच संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी पंकज दळवी यांच्याकडून. पंकज सर, ज्या पद्धतीनं आपण मगाशी पण बोलत होतो की आयएनएस विक्रांत जो भारतीय नौदलातला एक प्रमुख मौल्यवान अशी गोष्ट आहे आणि त्यांनीच आता कराचीवरती जी पाकिस्तानची राजधानी आहे त्याच्यावर हल्ला करण्यात आलेला आहे. सध्या कराचीची एकंदरीत स्थिती कशी आहे?
कराचीची स्थिती अत्यंत बिकट होणार आहे हे मात्र दिसतंय. कराची पोर्टवरती हल्ला झाल्याचं कळतंय. कराची पोर्टवरती मिसाईल डागलेलं आणि त्यांनी उद्ध्वस्त केल्याची माहिती मिळते. तिकडे फार मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. कराची पोर्टवरती केलेला हल्ला हा महत्त्वाचा का आहे? कारण पाकिस्तानचा आर्थिक कणा जो आहे त्यातला तो एक महत्त्वाचा भाग आहे आणि त्या आर्थिक कण्यावरतीच हल्ला आपण केलेला आहे असं आपण म्हणू शकतो. कराची पोर्टवरून मोठे व्यापार जो आहे तो तिथे चालतो. पाकिस्तानच्या ज्या काही गोष्टी इम्पोर्ट एक्सपोर्ट होतात त्याच्यामध्ये कराची बंदर हे अत्यंत महत्त्वाचं आहे आणि त्या कराची बंदरावरती हल्ला केल्याची माहिती मिळते. त्यामुळे भारत आक्रमक आहे. पाकिस्तानच्या सगळ्या भागांवरती हल्ला करायची तयारी भारताने केली होती आणि त्याची सुरुवात झाली असं म्हणावं लागेल.
निश्चित, त्यामुळे एकंदरीतच नौदल सेना त्याचबरोबर वायुसेना असेल, तीनही सेना भारतातल्या या सध्या अधिकच ऍक्शन मोडवर आल्याचं पाहायला मिळतंय, आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. एकंदरीतच आता पुढच्या काही तासांमध्ये जर पाकिस्तानला प्रत्युत्तर द्यायचं असेल तर पाकिस्तान आपल्याला प्रत्युत्तर देऊच शकत नाही, कारण त्यांच्या सेनेमध्ये एवढी ताकद नाहीये. मात्र जर त्यानं चीनचा पाठिंबा घेतला तर आता चीनला प्रत्युत्तर देण्यासाठी भारतीय या तीनही दल कशा पद्धतीने सज्ज आहेत? तर मोठी बातमी सध्या समोर येते. भारतानं कराची बंदर हे उद्ध्वस्त केल्याचं माहिती सध्या समोर येते. कराची बंदर हे पाकिस्तानातलं प्रमुख बंदर आहे आणि त्याच कराची बंदरावर क्षेपणास्त्र हे डागण्यात आलेलं आहे. मोठी बातमी सध्या समोर येते. भारताच्या हल्ल्यात कराची बंदर हे बेचिराख झाल्याची माहिती देखील सध्या समोर आलेली आहे. एकंदरीतच भारतीय लष्कर असेल, नौदल असेल, वायुसेना असेल यांनी ऍक्शन मोडवर येत आता पाकिस्तानवरती मोठ्या प्रमाणात कारवाई करायला सुरुवात केली. यातच कराची बंदरावर देखील आता भारतीय सेनेनं क्षेपणास्त्र डागल्याची मोठी माहिती सध्या समोर आलेली आहे. भारताच्या हल्ल्यात कराची बंदर हे बेचिराख झाल्याची माहिती देखील सध्या समोर येते. एकंदरीतच पाकिस्तान आता आणखीनच पूर्ण त्याचं नामोनिशान मिटण्याच्या जवळ येत असल्याचं चित्र सध्या पाहायला मिळतंय, कारण भारतीय लष्कर, भारतीय वायुसेना, नौदल हे तीनही दल सध्या आक्रमक पवित्रात आहे. कुठल्याही प्रकारे आता कधीही आणखी कुठलीही मोठी अपडेट, युद्धजन्य स्थिती आता आणखी समोर येऊ शकते. यातच भारतानं कराची बंदरच उद्ध्वस्त केल्याची माहिती सध्या समोर येते. कराची ही पाकिस्तानची राजधानी आहे, म्हणजे खरं तर पाकिस्तानचं हृदय असल्याचं म्हटलं जातं आणि याच कराची बंदरावरती आता भारतीय वायुसेनेनं क्षेपणास्त्र डागलेलं आहे. भारताच्या हल्ल्यात कराची बंदर हे नेस्तनाबूत झालेलं आहे, बेचिराख झाल्याची माहिती सध्या समोर येते. एकंदरीतच पाकिस्तानचं मोठं नुकसान या हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर सध्या होत असल्याचं पाहायला मिळतंय. तर कराची बंदरावर भारतानं हवाई हल्ला केला, यातच या हल्ल्यात कराची बंदर हे बेचिराख झाल्याची माहिती सध्या समोर आलेली आहे. तर भारतानं कराची बंदरच हे उद्ध्वस्त केलेलं आहे. पाकिस्ताननं सर्वात प्रथम जम्मू आणि काश्मीर या ठिकाणी हल्ला केला होता आणि त्यानंतर हा हल्ला भारतीय लष्कराकडून उधळून लावण्यात आला. या संदर्भात आता अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी पंकज दळवी यांच्याकडून. पंकज सर, कराची बंदर जे खरं तर पाकिस्तानचं प्रमुख बंदर आहे तेच आता भारतीय लष्करानं नेस्तनाबूत केलंय, बेचिराख केलंय.
मोठा हल्ल्यातला हा भाग आहे असं म्हणू शकतो. 1971 नंतर कराची बंदरवरती झालेला हा सगळ्यात मोठा हल्ला आहे. 1971 मध्ये ऑपरेशन मेघदूत, या ऑपरेशन मेघदूतमध्ये भारतानं पाकिस्तानच्या कराची बंदरवरती हल्ला 1971 साली केला होता. मात्र 1971 सालच्या ऑपरेशन मेघदूत मधून केलेल्या हल्ल्यापेक्षा एक 2025च्या ऑपरेशन सिंदूरचा हल्ला हा जास्त क्षमतेचा, जास्त ताकदवान आणि पाकिस्तानचं कराची बंदर उद्ध्वस्त करणारा आहे असं म्हणावं लागेल. 1971 नंतर पाकिस्तानच्या कराची बंदरावरती झालेला हा मोठा आणि किंबहुना सगळ्यात मोठा हल्ला आहे असं म्हणावं लागेल. 1971 साली जेव्हा भारत पाकिस्तान युद्ध झालं होतं तेव्हा ऑपरेशन मेघदूत हे तेव्हा त्याला नाव दिलं होतं आणि त्याच्या अंतर्गत ऑपरेशन मेघदूतमध्ये पाकिस्तानच्या कराची बंदरावरती हल्ला केला होता. मात्र त्याच्यापेक्षा कितीतरी जास्त तीव्रतेचा आणि त्याच्यापेक्षा कितीतरी जास्त क्षमतेचा आणि त्याच्यापेक्षा जास्त विध्वंस करणारा हा ऑपरेशन सिंदूर अंतर्गत करण्यात आलेला हल्ला आहे असं म्हणावं लागेल. पाकिस्तानच्या कराची शहरावरती मोठा हल्ला आहे, पाकिस्तानच्या पेशावरवरती हल्ला करण्यात आला आहे, पाकिस्तानच्या लाहोरवरती हल्ला करण्यात आला आहे, रावळपिंडीवरती हल्ला करण्यात आला आहे, इस्लामाबादवरती हल्ला करण्यात आला आहे, बलुचिस्तानकडनं पाकिस्तानची जी कोंडी करण्याचा प्रयत्न केला जातोय आणि या सगळ्यामुळे
निश्चित पंकज सर, त्यामुळे एकंदरीतच आता कराची ही खरं तर पाकिस्तानची प्रमुख शहरं आहेत आणि याच ठिकाणी आता हे शहरच, हे बंदरच बेचिराख केल्याचं सध्या पाहायला मिळतंय. यातच आता यापुढे देखील कराची बंदर हे पाकिस्तानसाठी खरं तर खूप मोठं नुकसान आपण मानू शकतो. आणि त्यानंतर आता भारतीय लष्कराकडून पुढची कारवाई कशा पद्धतीने केली जाईल?